अपने ही बलबूते. सैनिक समाज पार्टी का संगठन अपने ही बलबूते है. हमारे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंह परमार साहब ने जनलोकतंत्र लाने के लिए सैनिक समाज पार्टी का संगठन मजबूत किया है. महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीने अतिशय लोकप्रियता कमावली आहे, कारण सैनिक समाज party is a not common party. इतर पक्षासारखी कॉमन नाही. आयऱ्या गैऱ्याला साथ नाही, आयऱ्या गैऱ्याला प्रवेश नाही. फक्त आणि फक्त टॅलेंटेड, सुशिक्षित, इमानदार, देशभक्त नागरिकांची ही पार्टी आहे. त्यामुळे हिची लोकप्रियता एवढी आम समाजाच्या नागरिकाच्या हृदयात स्थान करून बसली आहे की या पार्टीचं भवितव्य निश्चित चांगलं आहे आणि उज्ज्वल आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा हा जो नारा आहे तो महाराष्ट्रातील जनतेने आपलासा केला आहे. अल्प खर्चात निवडणुका हा जो नवीन शोध आम्ही समाजापुढे मांडला आहे आणि त्यामुळे अल्प खर्चात निवडणुका या शोधामुळे आम समाजातील सुशिक्षित आणि कॅपेबल व्यक्तीच हा आमदार, खासदार, नगरसेवक, मंत्री, संत्री काय व्हायचं ते होऊ शकतो. कारण आम समाजामध्ये धारणा तयार झाली होती की निवडणूक ही खर्चिक आहे, महागडी आहे आणि आपलं त्यामध्ये काही रोल असू शकत नाही, कारण आपल्याकडे काळा पैसा नाही. म्हणून तो म्हणतो की नको ते राजकारण. पण राजकारण हे करणं गरजेचं आहे, कारण देशहितासाठी आहे, समाजहितासाठी आहे. आपण कॉमन माणसं आहोत, त्यामुळे आपण स्पेशल होण्यासाठी सैनिक समाज पार्टीमध्ये यायचं आहे. आणि सैनिक समाज पार्टी अशा फेथफुल आणि ऑनरेबल अँड ऑनेस्ट लोकांना एकत्र करत आहे, इमानदार लोकांना एकत्र करत आहे आणि आलेला व्यक्ती, नागरिक हा सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीने भारावून जात आहे. आणि त्यामुळे हे आंदोलन जे आहे ते महाराष्ट्रातील तमाम जनतेने उचलून धरलेलं आहे. बौद्धिक आंदोलन आहे, आयऱ्या गैऱ्याचं आंदोलन नाही, केवळ एका मुद्द्यासाठी आंदोलन नाही. लोकशाही टिकवायची आहे, जनलोकतंत्र आणायचं आहे, हा सर्वांच्या हिताचा विषय असल्यामुळे घरी बसलेला व्यक्तीसुद्धा सैनिक समाज पार्टीकडे आकर्षित होत चाललेला आहे. जो की ह्या राजकारण नको म्हणणारे लोकसुद्धा राजकारणात येऊ इच्छित आहेत, कारण या देशासाठी, देशहितासाठी येणारे आहेत. सैनिक समाज पार्टी सर्वांचं हित पाहणारी आहे, जनतेचं हित पाहणारी आहे, जनतेला आपलंसं करणारी आहे आणि कोणत्याही राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त स्पेशल आयडेंटिटी निर्माण केली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही ऐतिहासिक पार्टी आहे, इतिहास घडवणारी पार्टी आहे. कॉमन लोकांसारखी ही पार्टी नसल्यामुळे स्पेशल लोक या पार्टीमध्ये आलेले आहेत आणि या स्पेशल लोकांच्या आधारे सैनिक समाज पार्टी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी निघालेली ही आयडिओलॉजी आहे, विचारधारा आहे. छत्रपतीच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवण्याचा <coughs> गनिमी कावा यशस्वी करण्यासाठी आम समाजातील नागरिकांनीच पुढे येऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाग घेऊन पाया भक्कम करण्याचं नियोजन केलेलं आहे. सैनिक समाज पार्टीचा पाया या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासूनच सुरू होणार आहे, भक्कम होणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची ही जी वाटचाल आहे, राजकीय वाटचाल, 100% राजकीय वाटचाल, त्यामध्ये कोणतीही गुंजाईश नाही. फक्त आणि फक्त राजकारण करणारी ही पार्टी आहे आणि यामध्ये येणारा प्रत्येक सिटीजन सोल्जर हा राजकीय दृष्टीने भारावून गेलेला आहे. कारण महाराष्ट्रामध्ये चाललेला हे राजकारणी लोकांचा धुमाकूळ आहे, गुंडगिरी आहे, भ्रष्टाचार आहे, वंशवाद आहे. या सर्वांचा निपटारा करायचा असेल तर केवळ समाजसेवक मार्गाने जाता येणार नाही आणि ते काम पूर्ण होणार नाही. म्हणून राजकीय व्यासपीठच त्याला जरुरीचं आहे आणि हे व्यासपीठ जनतेने उचलून धरले आहे. जनतेपर्यंत आम्ही जात आहोत. एखाद्या आंदोलनासारखं 100, 200, 1000, 5,000, 10,000 लोक नाही, त्याच्यामध्ये लाखो नव्हे करोडो लोक जमा झाले आहेत. कारण ही सैनिक समाज पार्टीच तुमच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी आलेली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीमध्ये येणाऱ्यांचे धन्यवाद आणि स्वागत करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.